शेअर मार्केटमध्ये अधिक नफ्याचे आमिष, मोबाईल ॲपद्वारे बावन्न लाखांची फसवणूक, आरोपी एम पीमधून अटक. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्या एका फिर्यादाची बावन्न लाख पाच हजारांची ऑनलाईन फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. व्हॉट्सअपवरील मोनार्च वेल्थ सर्कल आणि व्ही I P सातशे अकरा ग्रुपद्वारे आकर्षक नफ्याचे आमिष दाखवत फिर्यादीकडून मोनार्क फायनान्स ॲपमध्ये रजिस्ट्रेशन करून मोठी गुंतवणूक करून घेण्यात आली. ॲपमध्ये नफा दिसत असला तरी तो विड्रॉल होत नव्हता. उलट जास्त कमिशन आणि टॅक्स मागून त्यांची फसवणूक करण्यात आली. फिर्यादींनी सायबर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आला. तपासात या गुन्ह्यात वापरलेले एक बँक खाते नागपूर येथील असल्याचे उघड झाले. संबंधित खातेदाराने बनावट पत्त्यावरून आधार कार्ड व सिम कार्ड मिळवून खाते उघडले होते. तांत्रिक तपासाच्या आधारे आरोपी मध्य प्रदेशमध्ये असल्याची माहिती मिळताच सपोनी अनिकेत कासार यांच्या पथकाने दोन दिवसांच्या शोधानंतर पिपरिया येथून आरोपी राजकुमार मुल्लू केवट याला अटक केली. त्याच्याकडून पाच डेबिट क्रेडिट कार्ड, आठ पासबुक, तीन चेकबुक, आधार कागदपत्रे, मोबाईल फोन आणि इतर मुद्देमाल जप्त करण्यात आला. हा आरोपी आंतरराज्य सायबर गुन्हेगार टोळीचा सदस्य असून त्याच्या खात्याविरुद्ध देशातील वीस पोलीस ठाण्यात तक्रारी नोंद आहेत. आरोपीला न्यायालयात हजर करून पोलीस कोठडी रिमांड मिळवण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. जालना येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.